बघू शकता किती खुसखुशीत असे झालेले आहेत आणि तिखट वगैरे काही नाही, मस्त असे झालेले आहेत. नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर उन्हाळा वाळवणमध्ये आज आपण बघणार आहोत पोहेचे कुरकुरे. अगदी सोपी रेसिपी आहे, नाही आपल्याला इथं शिजवून घ्यायचं आहे, नाही जास्त वेळ भिजवायचा आहे, नाही जास्त मेहनत करायची आहे. झटपटीत आपले कुरकुरे आहे ते तयार होतात. जेव्हा केव्हा तुमच्या मुलांना छोटीशी अशी भूक लागेल ना, त्यावेळेस असे कुरकुरे तुम्ही तळून द्याल ना, तर मुलंसुद्धा तुमचे खाऊन खूप खुश होतील. तर आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर चला आता वेळ घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. पोह्याचे कुरकुरे बनवण्यासाठी इथं मी पावशेर एवढे पोहे घेतलेले आहेत. जे आपले रेग्युलरचे पोहे आपण घरात बनवतो ना, तेच पोहे घ्यायचे आहेत, त्याचेच आपल्याला कुरकुरे आहे ते बनवायचे आहेत. तर इथं मी पावशेर एवढे घेतलेले आहे, स्वच्छ निवडून घेतलेले आहेत, स्वच्छ निवडून चाळून घ्यायचे आहेत. आता हे पोहे आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. तर चांगले 4 ते 5 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत, म्हणजे चांगले भिजतील आपले इथं. आता इथं मी काय केलेलं आहे, धुवून घेऊन अशा प्रकारे कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि अशा प्रकारे त्याच्यावर ही चाळण ठेवलेली आहे आणि नंतर आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आणि हे फक्त आपल्याला 15 मिनिटासाठी फक्त भिजत ठेवायचं आहे, जास्त वेळ नाही भिजत ठेवायचं, फक्त 15 मिनिटासाठी ठेवायचं आहे. तर चला तुम्हाला 15 मिनिटांनी दाखवले आपले पोहे कसे भिजलेले आहेत ते. 15 मिनिटं झालेले आहेत. आता इथं आपले पोहे पण छान असे भिजलेले आहेत, जास्त पण भिजवायची गरज नाही, लगेच पोहे आहे ते भिजतायत. तर बघू शकता हाताने मी असे मॅश करत आहे, तर छान असे आपले मऊसूद असे पोहे आहेत ते भिजलेले आहेत. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, आता हे पोहे एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. आता इथं मी एका मोठ्या अशा भांड्यामध्ये काढून घेते. आता हे पोहे आपल्याला चांगले असे मळून घ्यायचे आहेत. जर का तुम्हाला वाटत असेल की थोडेसे पाणी कमी पडतंय तर तुम्ही पाणी घालून मऊसूद असं त्याचं मिश्रण आहे ते बनवून घेऊ शकता. तर इथं मला थोडीशी पाण्याची गरज वाटत आहे म्हणून मी थोडंसं पाणी घालून चांगलं असं मळून घेते. जसं आपण पापडांसाठी पीठ भिजवतो ना, तशा प्रकारे पीठ आहे ते असं भिजवून घ्यायचं आहे. एक प्रकारे हे पोहे असं कुचकरल्यावर त्याचं ते पीठच तयार होतं, त्याच्यामुळे छान असं मळून घ्यायचं आहे. आणि लक्षात ठेवायचं आपल्याला, कुठला पण तुम्ही पापडचा पदार्थ करताना पीठ हे चांगलं शिजवणं किंवा मळून घेणं हे महत्त्वाची टीप आहे, तरच तुमचे पापड आहे ते छान असे खुसखुशीत होतात किंवा तुटत वगैरे नाहीत. आता इथं मी पीठ आहे ते छान असं मळून घेतलेलं आहे. जेवढं पाणी लागेल तेवढं इथं मी असं मऊसूद त्याचा गोळा बनवून घेतलेला आहे. आता इथं मी काही मसाले घेतलेले आहेत त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. तर सगळ्यात पहिले आपल्याला 1 चमचा मीठ घालायचं आहे. 1 चमचा मी पापडखार घेतलेला आहे, जास्त पण घेऊ नका, छोटा चमचाच मी घेतलेला आहे. इथं मी 1 चमचा आपले पांढरे तीळ असतात ते घेतलेलं आहे, तुम्हाला आवडत असेल तुम्ही घालू शकता. इथं मी हिंग घेतलेला आहे अर्धा चमचा, तर हिंग पण आवश्यक घाला. इथं मी हिरवी मिरची घेतलेली आहे अशी टेचून 4 ते 5 घेतलेल्या होत्या. जर तुम्हाला हिरवी मिरची घालायची नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडरसुद्धा घालू शकता. आता हे जे मिश्रण आहे ते छान असं आपल्याला परत मळून घ्यायचं आहे. आवडत असेल तर तुम्ही जिरा ओवासुद्धा घालू शकता.
आता ही जे मिश्रण आहे ते छान असं परत मी मळून घेते. मळणं खूप महत्त्वाचं आहे. आता हे परत आपल्याला हे मसाले घातल्यावर छान असं मळून घ्यायचं आहे, कारण इथं आपण शिजवलेलं नाही, नाही तर शिजवायचं आहे, नाही जास्त वेळ भिजत ठेवायचं आहे. लगेच आपल्याला हे कुरकुरे करण्यासाठी तयार होतं पीठ, पण मळून घेणं महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे खूप असं मळावं लागतं. आता इथं मी चांगलं असं हे मळून घेतलेलं आहे, मऊसुद्धा त्याचा गोळा तयार झालेला आहे. आता हे आपल्या चकली करण्यासाठी तयार झालेलं आहे. आता हे तुम्हाला एक मी ट्रिक सांगते, जर का तुमच्याकडे साचा नसेल किंवा तुम्हाला साच्याने करायचे नसेल तर अशा प्रकारे मी जी आपली पायपिंग बॅग असते ना ती घेतलेली आहे. जर का तुमच्याकडे पायपिंग बॅगसुद्धा नसेल तर तुम्ही दूध पिशवी असते ना ती घेऊ शकता आणि थोडं नंतर कात्रीने तोडून त्याने असे कुरकुरे घालू शकता. तर अशा प्रकारे इथं मी पायपिंग बॅगमध्ये हे जे पीठ आहे ते भरून घेते आणि मग नंतर आपल्याला पायपिंग बॅगनेच हे कुरकुरे आहे ते घालायचे आहेत. तरी तर मी थोडेसे ह्याने घालणार आहे आणि नंतर तुम्हाला साच्याने पण मी करून दाखवते. तर अशा प्रकारे मी ताटामध्येच घरामध्येच करत आहे. उन्हामध्ये नंतर नेऊन मी हे ताटं ठेवणार आहे. तसं तर एका दिवसात आपले हे कुरकुरे आहे ते वाळून तयार होतात. तर अशा प्रकारे तर मी जी पायपिंग बॅग घेतलेली आहे तर अशा प्रकारे आपल्याला असे लाईन घालायचे आहे कुरकुऱ्यांची. तर बघू शकता, तर मस्त असं हे तर छान असं होत आहे, जास्त पण तुटत नाही. जेवढे तुम्हाला मोठी साईज छोटी साईज तुम्ही त्याच्यानुसार करू शकता किंवा इथं तुम्ही चकलीसुद्धा अशी बनवू शकता गोल आकारामध्ये. तर चला असंच आता हे पायपिंग बॅगमधनं मी घालते आणि नंतर तुम्हाला एक दुसरी एक ट्रिक सांगते. पायपिंग बॅगमधनं घालून झालं इथं मी असा एक सोऱ्या घेतलेला आहे. आता सोऱ्यामध्ये पण मी हे पीठ आहे ते भरलेलं आहे. तर एक ताट मी पायपिंग बॅगने केलेलं आहे. आता इथं सोऱ्याच्या साहाय्याने आता मी आपण जशी चकली बनवतो ना त्या चकलीची थाळी घ्यायची आहे आणि त्याने आपल्याला अशा प्रकारे हे चकली काढायची आहे. तर बघू शकता खूप मस्त असं होत आहे. जेवढी मोठी किंवा छोटी पाहिजे त्याची तुम्ही अशा करू शकता. तर खूप इझिली होत आहे, जास्त असं जड जात नाही. मऊसूद असं हे पीठ भिजवलं ना तर खूप छान असे आपल्या ह्या कुरकुरे तयार होतात. तर चला मी अशाच प्रकारे सगळे कुरकुरे आहे ते करून घेते. इथं मी सगळे कुरकुरे आहेत अशा प्रकारे बनवून घेतलेले आहेत. तर मी इथं ताटामध्येच घातलेले आहेत. तर 5 ताटं एवढी भरलेली आहेत, तर भरपूर असे आपले कुरकुरे तयार झालेले आहेत. इथं तुम्ही आता प्लॅस्टिकवर सुद्धा अशा घालू शकता, पण मी इथं घरातच घालून नंतर उन्हामध्ये ठेवणार आहे. तर इथं आता आपल्याला हे जे कुरकुरे आहे ते उन्हामध्ये कडकडीत असे वाळवून घ्यायचे आहेत आणि लगेच एका दिवसामध्ये वाळवून होत्यात. खूप असे हलके असे होत्यात वाळल्यानंतर, तर खूप छान असे दिसतात. आता इथं मी हे जे कुरकुरे आहे ते उन्हामध्ये ठेवते आणि छान असे कडकडीत वाळवून घेते. इथं जे आपले कुरकुरे आहेत ते एका दिवसामध्ये वाळून झालेले आहेत. तर 5 ताटामधलं मी काढून एवढे भरपूर असे आपले कुरकुरे तयार झालेले आहेत. बघू शकता अजिबात तुटले वगैरे नाहीत, छान असे झालेले आहेत आणि मऊ कुरकुरीत असे झालेले आहेत. एकदम असून आतून पोकळ झालेले आहेत, याचा अर्थ की आपले कुरकुरे आहेत ते छान असे झालेले आहेत. इथंच असे एकदम खुसखुशीत झालेले आहेत, तर तळल्यावर तर किती भारी लागतील. तर चला आपण आता हे कुरकुरे आहे ते तळून बघूया. कुरकुरे तळण्यासाठी तर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेल चांगलं आपलं कडकडीतच गरम करून घ्यायचं आहे. आता इथं मी जे कुरकुरे आहेत ते एकदम 4-5 असे घालते. तर बघू शकता खूप छान असे फुललेले आहेत, मस्त असे झालेले आहेत. तर तुम्ही तर बघू शकता साईजसुद्धा किती मोठी झालेली आहेत. तर आता अशा प्रकारे हे मी कुरकुरे आहेत ते अजून तळून घेते. तर बघू शकता तुम्हाला जवळून दाखवते मी किती छान असे फुगलेले आहेत.
झटपट आपले इथं पोहेचे कुरकुरे आहे ते तयार झालेले आहेत. तर मस्त असे खुसखुशीत कुरकुरीत असे झालेले आहेत. आजच्या ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही सुद्धा नक्की अशा प्रकारचे हे कुरकुरे आहे ते बनवून बघा. तर जवळून बघा, वाळल्यानंतरची साईज आणि तळल्यानंतरची साईज केवढी अशी मोठी झालेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असंच माझ्या चॅनलवर कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.